तुम्ही सुद्धा आईस्क्रीम प्रेमी आहात का? मग आजची ही ऑफर तुम्हा सर्वांसाठी. तब्बल पन्नास पर्सेंट ऑफ तुम्हाला आता मिळणार आहे आपल्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या जगदंबा आईस्क्रीम मध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जगदंबा आईस्क्रीम यांनी तुमच्या सगळ्यांसाठी पन्नास पर्सेंटचा ऑफ अशी ऑफर लावलेली आहे. आज आणि उद्या या ऑफर असणार आहेत. अर्थात आपण जर बघत असाल आता तर अगदी मस्ताना मोसम झालेला आहे आणि उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, नाहीतर हिवाळा असू द्या, आपल्या सर्वांनाच एक आवड असती, जेवण झालं की आईस्क्रीम पाहिजे. पण कॉस्टली असल्यामुळे कधीतरी आपण थांबतो. पण आता तुम्ही सहकुटुंब सहपरिवार जे आहे इथे आईस्क्रीम खाण्यासाठी येऊ शकता. आईस्क्रीम बरोबरच फालुदा, मिल्कशेक, स्पेशल संडे आणि मस्तानी या सर्वांवरती तुम्हाला पन्नास पर्सेंटचा ऑफ मिळणार आहे. प्राइजेस ऑलरेडी कमी आहे आणि त्याच्यात अजून ऑफ आहे. लोकेशन सर्वात पहिले बघूया आणि त्यानंतर जे आहेत आपण कसे कसे प्राइसिंग आहेत आणि त्याच्यात किती ऑफ आहे ते बघणार आहोत. बदलापूर पूर्व जगदंब आईस्क्रीम, हे बघा जगदंब फालुदा आणि आईस्क्रीम या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इकडे आहे आपला राऊत चौक आणि या साईडला आहे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि इथे आहे आपलं जगदंब आईस्क्रीम. राऊत चौक म्हणजेच आपलं बालाजी हॉस्पिटल आणि मॅट्रिक्स हॉस्पिटल, तर इथे तुम्हाला यायचंय. खूप धमाकेदार ऑफर्स आहेत आणि बदाम शेक, आईस्क्रीम, हे बघा आता लहान मुलांनी तर सुरुवात पण केलेली आहे खायला. दिवाळी म्हटल्यावरती विचारूच नका, दिवाळी म्हटल्यावरती छान छान पदार्थ तुम्ही घरी जेवण करा आणि त्यानंतर जे आहे तुम्ही इथे आईस्क्रीम खाण्यासाठी यायचंय. आपण जर बघत असाल तर स्पेशल ऑफर आहे तब्बल पन्नास पर्सेंटचा ऑफ. बघा फालुदा, मिल्कशेक, मस्तानी आणि स्पेशल संडे या सर्वांवरती या ऑफर आहेत. बघूया आपण प्राइसिंग कशी ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप मोठा स्पेस आहे, खूप मोठा स्पेस आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. फक्त आज आणि उद्या अशा या ऑफर आहेत. सर्वांनी यायचंय. तुमची सगळ्यांची दिवाळी चांगली झाली पाहिजे, त्यामुळे तुम्हाला या छान ऑफर ठेवलेत. प्राइसिंग पण तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. चला आपण आता ओनर आहे त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर, कशा निमित्त ऑफर लावल्या आहेत स्पेशल?
नमस्कार. स्पेशल ऑफर म्हणजे आता आपल्या या शॉपला, जगदंबा आईस्क्रीम पार्लरला, ही आपली सेकंड ब्रांच आहे. फर्स्ट ब्रांच टिटवाल्याला आहे. अं, दि- एक वर्ष पूर्ण होतोय आणि दिवाळी निमित्त आपण फिफ्टी पर्सेंटची ऑफर दिलेली आहे.
ऑफर अगदी व्हॅलिड आहे ना?
हो, व्हॅलिड आहे आणि सर्वांना अं, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर पन्नास पर्सेंटचा तब्बल ऑफ आहे. प्राइसिंग ऑलरेडीच कमी आहे, आपण बघूया ते पण. समाजसेवक आदर्श तारे सर आपल्या सोबत असणार, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र बदलापूरकर. सर्वप्रथम माझ्या संपूर्ण बदलापूर शहरातल्या माता भगिनींना, बंधूंना आणि एकंदरीत सर्वांनाच दीपावली सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमचा हा बंधू एक मराठी अ, युवा उद्योजक म्हणून नावारूपाला येतोय. त्यांनी सांगितलं तुम्हाला की टिटवाळ्यामध्ये सुद्धा जगदंब आईस्क्रीम, जगदंब हा शब्दच तुम्हाला माहिती असेल, छत्रपती शिवाजी महाराज अ, वारंवार जगदंब म्हणजेच आई जगदंबेचा ते जप करायचे आणि त्यातून या शब्दाची निर्मिती झाली आणि त्याचाच एक अ, प्रेरणेचा भाग म्हणून जगदंब आईस्क्रीमची निर्मिती या ठिकाणी झाली. आणि तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची अ, आसनाधीश अशी अ, सुरेख मूर्ती देखील आम्ही ठेवलेली आहे. आणि अ, हे माझ्या मित्राचंच दुकान आहे, खूप होतकरू मुलगा आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर अ, म्हणजे बघायला गेलात तर जगदंब आईस्क्रीम जेव्हा इथे सुरू झालं, आज अ, दीड वर्ष झालं अ, जगदंब आईस्क्रीम सुरू, इथे तुडुंब गर्दी असते. आज लाईट नाही, अ, त्याच्यानंतर पाऊस सुरू आहे, अशा परिस्थितीत सुद्धा लोक थांबलेले नाहीयेत. आज दिवाळीचा सण आहे, लक्ष्मीपूजन आहे, त्यामध्ये अनेक लोकांचे वाढदिवस असतात, घरात इतर काही कार्यक्रम असतात, लोक आपल्या घरी येतात. तर मला सर्वांना एक आवाहन करायचं की जर तुम्हाला आईस्क्रीम, फालुदा, मिल्कशेक आणि अजून काहीतरी खा- खायची इच्छा असेल, स्पेशल संडे सारखी नवीन डिश मी मीही कालची ट्राय केली, एकदम चांगली सुरेख पद्धतीने तिला सजावट केलेली असते. ती डिश सुद्धा यांनी या ठिकाणी अगदी माफक अ, अ, दरात या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज बदलापूर शहरामध्ये असंख्य आईस्क्रीमचे दुकान आहेत, पण त्यांच्या कॉस्ट किंवा त्यांच्या किमती जर तुम्ही बघितल्या तर त्या अ, खूप महागड्या आपल्याला वाटतात. पण तुम्ही या ठिकाणी अगदी व्हॅनिलापासून सुरुवात केली आणि अगदी स्पेशल संडे पर्यंत आला तरी पन्नास टक्के सूट या सगळ्या किमतींवर असणार आहे. तर अ, मला सर्वांना एकदा पुन्हा एकदा आवाहन करायचं की तुम्ही या ठिकाणी या. आणि सर्व सर्वात शेवटी अ, स्वप्नाली मॅडम, विषय काय माहितीये का, आपला मराठी माणूस आहे. आज लोक म्हणतात की मराठी माणूस उद्योग करत नाही, मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, पण आमचा हा भाऊ, याची दुसरी शाखा आहे आणि तेही इतकी अवाढव्य की तुम्ही बदलापूर शहरात तुम्ही जा, हा ओपन स्पेस दाखवा, मी कॅमेरामॅनला सांगतो हा ओपन स्पेस एकदा दाखवा लोकांना, कारण या ठिकाणी जर तुम्ही आलात तर या ठिकाणी आत्ता सुरू झाला, आज आता लाईट आली दोन मिनिटापूर्वी, पुढच्या पंधरा वीस मिनिटात पूर्ण तुडुंब गर्दी या ठिकाणी भरलेली दिसेल. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काही असो, कोणत्याही परिस्थितीमध्ये जगदंब आईस्क्रीम कधीच थांबत नाही. आणि मी इथला ग्राहक आहे, त्यामुळे चवेची तर अं, म्हणजे काळजी करायचीच गरज नाही. तुम्ही या ठिकाणी या, एकदा या आईस्क्रीमचा आस्वाद घ्या. पन्नास टक्के सूट, अशी भली मोठी सूट या ठिकाणी सुरू आहे. अं, पुन्हा एकदा या.
नक्कीच हा ऑफर दोन दिवस असणार आहे, आज आणि उद्या, म्हणजे एकवीस आणि बावीस अशा दोन दिवस जे आहेत ह्या ऑफर आहेत. सर्वांनी यायचंय आणि मस्तपैकी फायदा घ्यायचा आहे. अगदी रिजनेबल रेट आहे. आपण अं, जे दादाशी देखील बोला. कसं वाटतं तुम्हाला इथे आईस्क्रीम?
नमस्कार अ, सर्वांना, बदलापूर वासियांना सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र जगदंबा आईस्क्रीमचे मालक, त्यांनी जी ऑफर ठेवलेली आहे ती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट त्यांनी दोन दिवस ठेवलेली आहे. तर माझं सर्व बदलापूरकरांना आव्हान आहे की तुम्ही यावे. इथली आईस्क्रीम मस्तानी असो, फालुदा असो, ब बदाम शेक असो का इतर कोणत्या आईस्क्रीम तुम्ही खाऊन बघा. क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये नो कॉम्प्रोमाइज, एक नंबर क्वालिटी आहे. मी स्वतः बोलत नाहीये, तुम्ही येऊन स्वतः आजमावून बघा, खाऊन बघा, त्याच्यानंतर तुम्हाला पटेल की खरंच क्वालिटी पण आहे. आणि वरतून सर्वात मोठी गोष्ट, एवढे चांगले देऊन सुद्धा फिफ्टी पर्सेंट ऑफर ठेवलेली आहे तुम्हाला. तरी प्रत्येकाने इथे येऊन तुम्ही या गोष्टीचा आस्वाद घ्यावा, हे मला बदलापूरांना विनंती आहे.
आपण आता प्राइस बघूया. तुम्ही सर्व जे विचारताय प्राइसिंग बघूया आपण. या साईडने घ्या ना. हा हायजीन, बरोबर. हायजीनच्या दृष्टीने तर अगदी एकदम परफेक्ट असं शॉप आहे इथे. बघत असेल आपण हे आईस्क्रीम पार्लर आहे, एकदम म्हणजे खूप सुंदर आहे मध्ये. आणि स्पेशली मोस्टली काही ज्या डिशेस असतात ना, हे स्वतःच बनवतात. आपण त्यांना विचारूया इन हाऊस काय काय बनतं इथे.
इथे आपण स्पेशल आपली रबडी, बदाम शेक आणि मिल्कशेक वगैरे सर्व आपण इथे बनवतो, इन हाऊस बनवतो.
इन हाऊस प्राइसिंग बघूया. प्राइसिंग सांगते तुमच्यासाठी. हीच प्राइसिंग असणार आहे ना? चला आम्हाला सांगा प्राइसिंग कशी कशी आहे ते.
आता मॅम, तुम्ही बघितलं तर स्कूपिंग मध्ये vanilla ice cream, mango ice cream, आपली स्ट्रॉबेरी पासून तर स्पेशल
Okay, हा मग आता ह्याच्या चाळीस ला असतील म्हणजे त्या फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये ट्वेंटी आज आणि उद्या.
फिफ्टी पर्सेंट मध्ये आज ट्वेंटी, आज आणि उद्या, आज आणि उद्या ट्वेंटी रुपीज.
हे बघा, म्हणजे ऑफर अगदी व्हॅलिड आहेत. आता समजा जे चाळीस रुपयांची आईस्क्रीम आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहे चाळीस ला आहे, तर ती तुम्हाला मिळणार आहे वीस ला, बरोबर.
व्हॅनिला चाळीसला आता ते वीसला भेटणार. वीसला.
फॅमिली पॅक मध्ये पाचशे एम एल एक लिटर, एक लिटर मध्ये पण आपलं वन एटीचं नाईन्टी रुपीज, थ्री सिक्स्टीचं वन एटी रुपीज.
आणि ही ऑफर फक्त बदलापूरमध्ये सुरू आहे. ऍक्च्युली तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतो. आता मी ऍक्च्युली प्रमोशन करतोय असं म्हणू असं म्हणू नका, पण खरंच आता मी सुद्धा इथे आईस्क्रीम घ्यायला आलो होतो, तेवढा तुम्ही आलात म्हणून तुम्हाला सांगतो. मला त्यांनी हा चार्ट दाखवला, मी त्यात बघितलं की बघा पिंक पेरू आहे, चॉकलेट चिप्स आहेत, ओरिओ कुकीज क्रीम आहे, गुलकंद असेल, अगदी ब्लॅक करंट पर्यंत असे नवीन नवीन फ्लेवर आपल्याला माहिती सुद्धा नसतात. मला त्यांनी सहज हे कार्ड दाखवलं, मी ते वाचलं, मी म्हटलं यार एक एकशे ऐंशी तीनशे साठ रुपयाचा फॅमिली पॅक जर एकशे ऐंशी रुपयात आणि एकशे ऐंशीचा नव्वद रुपयात भेटत असेल आणि चाळीस रुपयाचा वीस रुपयात भेटत असेल, त्याच्यापेक्षा धमाल ऑफर कुठेच नाही. आणि मला वाटतं स्वप्नालीजी की बदलापूरमध्ये आज आणि उद्यापर्यंत ऑफर आहे, त्यामुळे आईस्क्रीम अशी गोष्ट आहे ती खराब होत नाही. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात फ्रीजर असतात किंवा फ्रीज असतं, तर तुम्ही या ठिकाणी या. आपले मुलं असतात, छोटे असतात, त्यांना आठवड्याभरात
हिंट देत आहे बदलापूरकरांना, तुम्ही या घेऊन ठेवा.
खऱ्या अर्थाने सुवर्ण संधी आहे, कारण ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही, दिवाळी पण पुन्हा पुन्हा येणार नाही. लक्ष्मीपूजनचा चांगला दिवस आहे, नक्की या. ऊन वारा पावसाची काही तमा बाळगायची गरज नाही. या ठिकाणी या आठवडाभराचा फॅमिली पॅक मी सुद्धा घेऊन जातोय, तुम्ही सुद्धा या.
क्या बात आहे. हो, फॅमिली पॅक खरंच घेऊन जा सगळ्यांनी. आपण बदाम शेकच्या वगैरे प्राइसिंग बघूया ना.
हे बघा, मिल्कशेक मध्ये, मिल्कशेक आणि फालुदामध्ये व्हरायटी वगैरे भरपूर.
बरोबर. हे नॉर्मली जर घ्यायला गेलं तर खूप कॉस्टली येतात. आता ऐंशी मध्ये पण मग तुम्ही ऑफ देणार का पन्नास पर्सेंट?
हा, पन्नास टक्के.
क्या बात आहे.
जे पण आपलं जे प्रोडक्ट आहे प्रत्येकावर आपलं फोर्टी पर्सेंट या सॉरी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
हा, खूप गर्दी होणार मग इथे. आता बदाम शेक पण ऐंशीचा जो आहे तो तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये येणार, म्हणजे डायरेक्ट चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयामध्ये. त्याच्यामध्ये फालुदामध्ये पण फालुदामध्ये पण व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे.
त्यानंतर स्पेशल संडे कसा आपला फालुदा पण, ते पण आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये.
हा, ते पण फिफ्टी पर्सेंट. वन फिफ्टीचा जगदंब स्पेशल फालुदा तुम्हाला सेव्हन्टी फाय मध्ये येणार.
ठीक आहे,
ड्राय- त्याच्यामध्ये आपले special royal falooda, dry fruit falooda, special shahi falooda, kulfi वगैरे सर्व टोटल ऑल फिफ्टी पर्सेंट मध्ये येणार.
हे सगळे फिफ्टी पर्सेंट ऑफ. छान. आणि फॅमिली पॅक वगैरे नेऊ शकतात ना पार्सल सगळे?
हा, फॅमिली पॅक वगैरे पार्सल मिळू शकतात.
घेऊन जा सगळ्यांनी आणि उद्या परवा खा, नसेलच तुम्हाला आज खायचं तर.
आणि याच्यामध्ये आपलं संडे स्पेशल, त्याच्यामध्ये single sundae, double sundae, triple sundae, गडबड स्पेशल वगैरे हे एकदम युनिक आयटम आहेत. त्याच्यानंतर मोजिटोमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहेत, ब्लूबेरी मोजिटो, लेमन.
इथे आल्यावर स्पेशल काय रिकमेंडेड करणार बदलापूरकरांना, काय खायचं?
स्पेशल आपली एक तर आपण होममेड आपण जे बनवतो रबडी वगैरे, बदाम शेक जे आपण स्वतः इथे बनवतो.
आणि अ, असं ऐकलं की तुमच्या इथली लस्सी पण खूप फेमस आहे.
हा, लस्सी पण खूप फेमस आहे. त्याच्यामध्ये पण आपली व्हरायटी भरपूर आहे. पाच प्रकारची व्हरायटी आहे, गुलकंद, मँगो, स्ट्रॉबेरी.
स्पेशल संडे कसा आहे? आहे का याच्यात फोटो? हा आहे का?
हा, याच्यामध्ये ते इमेज हा.
या टाईपमध्ये येणार. छान. तर नक्कीच यायचं आहे. स्पेस बघा, खूप मोठा स्पेस आहे. म्हणजे तु- तुम्ही फॅमिली सोबत येणार असाल किंवा फ्रेंड्स असतील तर एकदम छान तुम्ही एन्जॉय करू शकता इथे आल्यावरती. आणि अ, मस्त मस्त एकदम खूप छान आहे. सर, आपलं कॉर्नर पण आहे ना? स्नॅक्स कॉर्नर पण आहे ना?
ते ऑफर ऑफर निमित्त गर्दी वगैरे होईल, त्याच्यामध्ये रेग्युलर ते पण चालू असणार.
बरोबर. नंतर रेग्युलर आलात ते पण असतं ना? याच्या इथे स्नॅक्स कॉर्नर पण आहे. म्हणजे जर तुम्ही ऑफर व्यतिरिक्त नंतर आलात ना तर इथे ते पण तुम्हाला मिळतं. स्नॅक्स मध्ये विविध स्नॅक्स आहेत. आपण पूर्ण लोकेशन बघतोय. बदलापूर पच- पूर्व परिसरामध्ये आहोत आपण. इकडे राऊत चौक आहे या साईडला. हा बरोबर, इकडे राऊत चौक, इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्यानंतर इथे अं, आपलं बालाजी हॉस्पिटल आणि मॅट्रिक्स हॉस्पिटलच्या मध्यभागी जो रस्ता आहे तिथेच आहे यांचं जगदंबा आईस्क्रीम. ऑफर बघा, ऑफर आईस्क्रीम, फालुदा, मिल्कशेक, मस्तानी या आणि स्पेशल संडे वरती फिफ्टी पर्सेंट ऑफ. बोला ना सर.
अ, फक्त एवढंच नाही, आज दिवाळी आहे किंवा उद्या भाऊबीज आहे म्हणून नाही, तर आपल्याकडे अ, हा जो आपला भाऊ आहे मराठी माणूस आहे आणि त्यामध्ये एक अ, कट्टर शिवसैनिक आहे. अ, म्हणजे सांगा, शिवसैनिक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक. अ, हे असं म्हणण्याचं कारण असं की तुम्ही जर बघितलं असेल, शिवजयंती असो किंवा इतर महापुरुषांच्या जयंती असो, त्या प्रत्येक जयंतीच्या जयंतीला या ठिकाणी अ, हीच ऑफर कायम असते. अ, त्यामुळे आपल्या भारत देशामध्ये असंख्य असे महापुरुष आहेत, ज्या ज्या दिवशी म्हणजे अ, शिवजयंती असेल, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, अजून म- जे महान पुरुष होऊन गेले त्यांच्या जयंती उत्सव असतील, त्या दिवशी या ठिकाणी तुम्ही जर आलात आणि अ, विशेष करून शिवजयंतीला आलात तर या ठिकाणी तुम्हाला याच्यापेक्षाही मोठी ऑफर असते. त्यामुळे बदलापूरकरांनो, हे चोवीस गुणिले सात आपल्यासाठी उपलब्ध असणारं जगदंब आपल्या हक्काचं आईस्क्रीम पार्लर आहे. त्यामुळे तुम्ही या आणि आईस्क्रीमचा आस्वाद घ्या. एकदा आलात की पुन्हा पुन्हा येत राहाल आणि लोकेशन मध्ये कन्फ्युज होऊ नका. तुम्ही जर अ, कात्रपमधून येणार असाल येणार असाल तर मेट्रिक्स हॉस्पिटलच्या अगदी दहा मीटरवर हे जगदंब पार्लर आहे आणि तुम्ही जर राऊत चौकातून या ठिकाणी आलात तर तुम्हाला हार्डली पा प- किती, हा एक मिनिटाचा रस्ता आहे म्हणजे किंवा तीस चाळीस मीटरचा रस्ता आहे. इकडून अ, वीस आणि इकडून तीस असं दोन्ही दोन्हीच्या मध्ये. हा, कुठून आलात, येस, कनेक्टिव्हिटी चांगली आहे.
नक्कीच या सर्वांनी आणि व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. ऍड्रेस सांगितला आपण आता अक्षय सर. मॅट्रिक्स हॉस्पिटलच्या इथून आला तरी जवळ आहे आणि बालाजी हॉस्पिटल जवळून आला तरी पण जवळच आहे. राऊत चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग आताच या, व्हिजिट करा. तब्बल फिफ्टी पर्सेंट ऑफ आज आणि उद्या. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह थंडा थंडा गार ऑफर तुमच्यासाठी घेऊन आली आज. नक्कीच यायचंय सर्वांनी आणि कमेंट करून सांगा ऑफर कशी वाटली. धन्यवाद.